परीक्षा पे चर्चामध्ये आजच्या भागात विद्यार्थ्यांना परीक्षेच्या काळात मानसिक संतुलन आणि मनावर ताबा कसा मिळवावा याविषयी सद्गुरू यांनी मार्गदर्शन केलं आहे. शिक्षण केवळ परीक्षा नाही, परीक्षा ही एक माध्यम आहे की आपण पुढच्या पायरीसाठी तयार आहोत की नाही हे पाहण्यासाठी. तसंच शिक्षण हे तुमच्या आयुष्याला मार्ग दाखवणारा पहिला टप्पा आहे असं सद्गुरू यांनी सांगितलं. तणावमुक्त राहण्यासाठी बुद्धीला नेहमी चालना द्यायला हवी. सर्वांमध्ये चमकदार कामगिरी करण्याची तसेच इतरांपेक्षा वेगळ्या गोष्टी करण्याची क्षमता असते, ती फक्त ओळखण्याची गरज आहे. आपल्या संस्कृतीतल्या शांभवी महामुद्रा क्रिया योगा केल्यानं बुद्धीची विचार करण्याची क्षमता वाढते असंही त्यांनी यावेळी सांगितलं. पुस्तकी ज्ञान हे तुमची बुद्धिमत्तेची क्षमता ठरवू शकत नाही असं म्हणत पुस्तकाशी मैत्री केली तर पुस्तक तुमच्यासाठी आव्हान नसेल असा सल्ला त्यांनी यावेळी दिला. यावेळी त्यांनी विद्यार्थ्यांना मोबाईल वापरावर मर्यादा येणं गरजेचं असल्याचं देखील सांगितलं. तसंच विद्यार्थ्यांनी त्यांच्या विचारांवर बंधन घालता ते मुक्त असायला हवेत असंही त्यांनी सांगितलं.